40 वर्षाचा पोऱ्या होईपर्यंत बापासमोर तंबाखू खात नव्हता. आज बाप विचारितोय पोऱ्याला, तुया का चुना आहे का? अरे कोण कोणचा बापी काही तंबाखू चुळी देते आमच्या पुढं, काय चाललंय? अरे तू का माझ्या बायकोचा भाऊ आहे का काय? अरे तुला वार गेलं का? तुला माणसं कळत का पुढं कोणी? काय चाललंय? म्हणजे तू कांद्याचा व्यापार करायला आला का आमच्याकडं? थोडं पथ्य पाळा, खाऊ नये असं म्हणणं आहे का माझं? पण आम्हाला पाहिलं निदान बुवा झाकून तरी ठेवली पाहिजे. काय तू आमच्या पुढं कुठं होते राती नदी हो बरी नाही तुझी गाढ झाली. अरे काय दरिद्री, मर्यादा नावाची गोष्ट शिल्लक नाही राहिली. आणि आता व्यसनाच्या बाबतीत तर सोडूनच दिली, त्याचा काय विषय नाही. 40 आपल्याकडे आता पोरं नशा करताय, काही पोऱ्यांच्या वाटावर मिशा नाहीत तरी पोरे दारू पित आहेत. काहींना फुटल्याच नाही, मिशाच नाही, काहींना फुटायच्याच बंद झाल्या बा, फुटानच. अरे काय लाज इकली एवढी एवढी काही काही 12वीला या फोयला नाही. बापाची इस्टेट कवडीची न कमावता, रुपया न कमावता माणसाला लाज तरी वाटली पाहिजे व्यसन करायला. हा हा, ज्यानं रात्रंदिवस कष्ट करून कमावले ना त्यानं एखादीशी झक मारली तर चालेल. अरे तुझ्या डोक्याला त्याला बापाच्या घरातल्या पैशाचं आहे आणि तू 45ची टँगो पितो, ज्याची त्याला लाज वाटली पाहिजे भाऊ. आम्ही मरणाचे पैसे कमीतोय तरी वाय वाय वा, हे गेलं ते गेलं ते गेलं. आज हेटवान गेला ना, इन्कम काय? दारू तर काय स्वस्त नाही ना. एक माणूस चांगला दारू पिऊन टाईट करायला 550 रुपये लागत आहे. फार चांगला पायजाम्यात मुतस्तवर जर टाईट करायचा असेल तर 550 तो काहीच होत नाही, 200 तर हलतच नाही तो. दाब राहिला नाही, दाब. आणि याला एकमेव कारण आहे, आकली नसताना पोऱ्यांच्या हातात बापाने कारभार देऊन टाकले. बाप ध्यानात ठेवा, आता बोलू नये, सणासुदीचे दिवस आहे, मला तळतळायला लावू नका, मला लय दम निघत नाही. आपण या टोणग्यांचं उक्त घेतलं का? हे टगे कोण आपल्या घरात कारभार करणार आहे? कोणत्याच बापाला सांगतो या पोऱ्यांच्या हातात कारभार द्यायचा नाही. तो पोऱ्या बरोबर लोचेलाची करून पितो. त्याला म्हणतो या धमक आहे ना, आता हे 18 ते 22 आहे ना, यांना तर आपलं कधीही चॅलेंज आहे. तुमच्यात जर धमक असली ना धमक, तर फक्त आई बापाची इस्टेट सोडा, वर्षभर पोट भरा आणि मग टँगो प्या. काय धमक आहे तुमची? कोण खात तुम्हाला बाहेर? BA BEd शेळ्यांकई, अय BCom BPEd कांद्याच्या गोण्या उपशीत आणि MA BEd बैल पाणी पाजित. खात कोण तुला? लय पडले आपले वाक्य लिहून घ्या. अजून 10 वर्षानं तुम्ही शर्टिंग करून भीक मागणार, ध्यानात ठेवा. भिकाऱ्यांचे सुद्धा 3 गट होणार. 12वी पास 50 पैसे, कोण खात नाही बाई भाऊ, माझ्या डोक्याला केस कमी, एवढी कीर्तन केली म्या, महा कंबार बारीक झालं भाऊ, बांधू बांधू माझ्या अंगाला केस कमी भरतील एवढी गावं पाहिली म्या. अंगाची केस कमी, माया इतका कोणी हिंडलाय नाही, माया इतका आराडलाच नाही कोणी. मोसमच्या वयात फोकस मध्ये गेलेला माणूस मी. मला आता आरडोच सुद्धा नाही. अजून 2 वर्षानं मी काढणार नाही, काढणार. तुम्ही म्हणले ना बाई इंदुरी करून नुसता कानाया वालवायचा, लय आरडलेला माणूस. मला अशी तळतळी ती, मी शेतकऱ्याचा जे गरीबाचा जे मी वाईट बोलतो याचं कारण आहे, मी स्वतः वाईट बोलतो याचं कारण आहे, मला बिंबीच्या देटापासून वाटतं तुम्ही बदलावा. एखादं पोरग उन्हात खेळत असतात, आई म्हणते सावलीत मर, मर या शब्दात प्रेम आहे. अरे काय आयुष्याचं वाटोळं झालंय, बापांना सुद्धा लाजा नाही राहिले हो. बापाने खुशाला टोणग्यांच्या हातात कारभार देऊन ठेवला. अहो एक बाप तर असा भेटला मला त्या दिवशी, त्यानं सांगितलं महापोऱ्या 3 वर्ष दारू पितोय मला माहित नाही. मी म्हणलं तुम्ही बापच त्याची, ते असं टाईट झालं माया. मग म्हणलं तुम्हाला माहित का झालं? म्हणलं काल हो. म्हणलं काल कस काय, मी आत घुसलो आणि तो बाहेर आला, नाही तर मला काय माहिती. हा विनोद नाही. काय संपलं? दाब, दाब संपलं म्हणजे लाज इकली का दाब गेला. 2 नीती, नीतीचा तर सुपडा सब, तिचं काय राहिलंच नाही. एखाद्याला पैसे उसने दिले तो मी तुला ओळखीतच नाही. आता कोणची गाठ घ्या. आता जर तुम्हाला एखाद्याला म्हणलं ना तुला 500 रुपये देतो, त्या बापाच्या तोंडात हाणीन देई, त्याला विचार का म्हणून आणली मग का 500 पडितो का? अहो आता जर तुम्हाला एखाद्याला म्हणले ना तुम्ही तुला लाख रुपये देतो, उद्या सकाळी 9 वाजेपोत इंदुरीकर दिसता कामा नाही, गेला ना लाख रुपयात, असं काय करणार भाऊ? बुद्धी भ्रष्ट समाजामध्ये माणसं काही करू शकतात. मला सांगा, आईला मारणारी माणसं नाहीत, बापाला मारणारी माणसं नाहीत, बायकोला त्रास देणारी माणसं नाही. माणसं हलकट वागायला लागल्यावर कितीही हलकट वागू शकतात. याला एकमेव कारण आहे नीती नाही. नीतीचा तर सुपडा साफ झाला. आता काय जी नीतीन काय आले, दाब संपला, नीती संपली, संस्कृतीचा तर बट्या वोळ झाला. आता गेल्या वर्षी असा एक शर्ट आलता, त्याला पॅन्टची गरजच नाही, गुडघ्याच्या खाली शर्ट. यंदा इथवरच आला एक, काय शर्ट आलाय काय तो एक शॉर्टकट का शॉर्ट हँड काय आले ते. पुढच्या वर्षी शर्टच नाही, उघडे गडी येणार उघडी.
एवढं सुंदर शरीर भगवंताने दिलंय आणि तुया झाकायचं जीवा आलंय. अरे काय दरिद्री आहे तू. काही नाही, आता गाया पाळायचं सोडून दिलंय. ती कुत्रा आणलंय कुठून, ती टॉमी का काय ती कुत्र्या संग झेंडा तेव्हा ती बरमुडा का फरमुडा पॅन्ट, कुत्र पुढं नाही माग. अरे कोण कोणला हिंडीत भाऊ? ते कुत्र लोकांना सांगत हा काय तर आता मी हिंडून आणतो. ते कुत्रा असं चोर आल्यावर झोपात आणि मालक उठल्यावर बुखात, तरी त्याला बिस्किट आहे हो, तरी त्याला काय बिस्किट. आणि आपलं गावठी कुत्रा अख्ख्या गावाच्या भाकरी खातं, झोपाय अंगणात येतं, त्याला कोणी बांधीन. आणि ते कुतारडा असं आहे, आपलं गावठी कुत्रं जर चांगलं आरडलं ना ते कुत्रं जाग्यावर मरण. गावठी कार्यक्रम नाही कठीण, गावठी I I I I.